श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, 2025मधली पिठोरी अमावस्या ही कधी आहे, शुभ तिथी काय आहे आणि पिठोरी अमावस्याचं महत्त्व काय आहे. पिठोरी अमावस्या जी आहे तर हा दिवस हा आईचा दिवस म्हणून मानला जातो. प्रत्येक महिला आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि आपल्या मुलाचं आयुष्य दीर्घायुष्य मिळण्यासाठी आणि आपल्या मुलाच्या ज्या क्षेत्रामध्ये आहेत त्या क्षेत्रामध्ये यश प्राप्ती होण्यासाठी, आपल्या मुलांना बळशक्ती प्राप्त होण्यासाठी ही पिठोरी अमावस्या हा दिवस जो आहे तर प्रत्येक आई आपल्या मुलासाठी साजरा करते. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की पिठोरी अमावस्या 2025मधली कधी आहे, त्याची पूजा योग्य पद्धतीनं कशी करावी आणि पिठोरी अमावस्याच्या दिवशी प्रत्येक आईनी आपल्या मुलासाठी हा एकमेव उपाय अवश्य करावा. आपल्या सर्व घरातल्या परिवारासाठी हा उपाय खूप फलदायी लाभेल. चला तर मग सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये मध्ये कुठेही थांबू नका आणि पूर्ण व्हिडिओ पाहिला तर श्रद्धेने मनापासून जो उपाय सांगितलेला आहे तो करावा. आणि पिठोरी अमावस्याची जे पूजा आहे ती कशी करावी ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती सांगणार आहे ती शास्त्रशुद्ध पद्धतीनं आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. पिठोरी अमावस्या 2025 जसा श्रावण संपतो तशा शेवटमध्ये श्रावण संपण्याच्या शेवटी जेव्हा भाद्रपद चालू होण्याच्या आदल्या दिवशी आणि श्रावणच्या शेवटच्या दिवशी ही पिठोरी अमावस्या मानली जाते. कारण ही पिठोरी अमावस्या जी आहे तर ही शिव आणि शक्ती या दोघांच्या आशीर्वादाने अशा सप्त देवी अशा तयार झालेल्या आहेत, अशा दिव्या या मूर्त्या तयार झालेल्या आहेत आणि या दिव्यांची म्हणजे मातृत्वाची पूजा केली जाते आणि या दिवशी 64 योगिनीची पूजा केली जाते. या दिवशी शक्यतो पिठोरी अमावस्याचं व्रत ज्या महिलांना संतान प्राप्ती नाही त्या महिलांनी पिठोरी अमावस्याचं व्रत करावं. ज्या महिलांची मुलं वाचत नाहीत, ज्या महिलांना मुलं झाले की लगेच ते ऑफ होतात, तशा महिलांनी पिठोरी अमावस्याचं हे व्रत अवश्य पाळावं आणि अवश्य करावं. दर वर्षातून एकदा पिठोरी अमावस्या येते आणि पिठोरी अमावस्याचं व्रत म्हणजे कसं करावं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिठोरी अमावस्या येणाऱ्या 22 तारखेला सकाळी 11:10 सुरुवात होणार, तर 23 तारखेला 11:35 हा कालावधी असणार आहे. तर 23 तारखेला अमावस्या ही बनवणार, पिठोरी अमावस्याचा हा दिवस आपण साजरा करणार आहेत. आता हा दिवस कसा साजरा करावा, प्रत्येक आईनं हे व्रत कसं करावं, ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांच्यासाठी, ज्यांना मुलं होतात पण ते वाचत नाही त्यांच्यासाठी, ज्यांना मुलं आहेत ते खूपच आनंदी आनंद राहावं त्याच्यासाठी हे व्रत कसं करावे. सर्वप्रथम तर हा दिवस पितरांचा अमावस्याचा दिवस आहे तर हा पितरांना समर्पित असतो, पितरांना संतुष्ट करण्यासाठी असतो. पितृदोष कोणत्याही प्रकारचा असो तो नाहीसा होण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. सर्वप्रथम या दिवशी शक्यतो नदीवर स्नान करायचं असतं. नदीवर स्नान करणं आपलं शक्य नाही तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल टाका आणि स्नान करा. स्नान झाल्यानंतर रोजची दैनंदिनची कामं आवरल्यावर, घरातली सर्व कामं आवरल्यावर स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करा. एक पाट घ्या. आपल्याला ही पूजा कशी करायची, या दिवशी 64 योगिनीची पूजा केली जाते. 64 योगिनीची पूजा कशी करावी, तर पहिले हल्ली चित्र काही काळापूर्वी चित्र मिळायचे मार्केटमध्ये, तर ही आपल्याकडे योगिनी 64 योगिनी नसल्यामुळे आपल्याला काय करायचे, कणकेचा म्हणजे जे पिठं आहे पिठाच्या योगिनी आपल्याला 64 बनवायच्या, कारण ही जी पूजा आहे तर ही 64 देवीच्या रूपामध्ये ही पूजा केली जाते. या दिवशी पितरांना संतुष्ट करण्यासाठी पितरांचा स्तोत्राचं पठण केलं जातं. पितरांच्या नावाने दान केलं जातं. दान म्हणजे काय, तुम्ही छत्री देऊ शकता कोणाला, पावसाळा असल्यामुळे कोणाला चप्पल देऊ शकता, छत्री देऊ शकता, शॉल देऊ शकता, खाण्यापिण्याचे पदार्थ देऊ शकता. आणि कुठला पण एखादा बाळगोपाळाच्या स्वरूपामध्ये एखाद्या मुलाला घेऊन पुरी भाजी खिरीचा नैवेद्य आवर्जून त्या मुलांना खाऊ घालू शकता. जी बाई ही सेवा करेल तिला म्हणजे प्रत्यक्षात तिनं गोपाळ हरी म्हणजे आपला जे बाळकृष्ण आहे त्याला हा नैवेद्य त्याच्या पोटामध्ये गेल्याप्रमाणे असं शास्त्र असं सांगतं. तर खीरपुरीचा नैवेद्य या दिवशी मान असतो. आणि या दिवशी सर्व पिठापासून बनवलेले पदार्थ, पिठापासून बनवलेले जे पदार्थ आहेत ते नैवेद्याला ज्या 64 योगिनी आहेत त्यांना अर्पण केले जातात. या दिवशी सर्व पदार्थ पिठापासून बनवलेले असतात. तर 64 योगिनी म्हणजे गव्हाच्या पिठापासून आपल्याला 64 योगिनी म्हणजे गोल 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 थोड्या म्हणजे योगिनीची म्हणजे मातेच्या रूपामध्ये थोडा आकार देऊन 64 योगिनीच्या मूर्त्या तयार करायच्या आहेत. पहिले चित्र भेटायचे, चित्र भेटले तर चित्र आणू शकता तुम्ही. त्या योगिनी तयार करायची आहे. बेसनाच्या पिठापासून तुम्ही त्यांना अलंकार करू शकता किंवा तुमच्याकडं असतील अलंकार तर ते घालू शकता, किंवा अलंकार नसतील तर 108 कापसाचं जे म्हणजे 108 मणी असलेले कापसाचे वस्त्र तुम्ही त्यांना परिधान करू शकता. आता पूजेमध्ये काय पाहिजेत आपल्याला, 64 योगिनीच्या मूर्त्या पिठापासून तयार करायच्या एक. दुसरी गोष्ट, या दिवशी माता लक्ष्मीची पूजा म्हणजे मा दुर्गा मातेची पूजा करायची असते. दुर्गा मातेची पूजा आणि 8 कलश स्थापना करावी लागते या दिवशी.
तर 8 कलश स्थापना नाही करू शकला तर एक कलश स्थापना तयार करायचा असतो. तांदूळ लागतात आपल्याला, आघाडा लागतो, दुर्वा लागतात, वेगवेगळ्या प्रकारची जशी असतील तशी फुलं आपल्याला लागतात, हार असतो, धूप दीप आणि एक तुपाचा दिवा लागतो या दिवशी आपल्याला. आणि पिवळं किंवा लाल रंगाचं वस्त्र पाहिजेत, एक चौरंग पाहिजेत आणि 64 पिठापासून केलेल्या योगिनी. एक आसन घ्यायचं, एक चौरंग घ्यायचा, एक तांब्या भरून घ्यायचा आणि पिठापासून खिरीचा आज भाताची खीर बनवणं. आजचा जो दिवस आहे तर हा मातृदिवस म्हणून ओळखला जातो आणि आजच्या दिवशी जो शक्यतो भाताची खीरपुरीचा नैवेद्याचा मान असतो. तर ही पूजा आपल्या आईनं मुलासाठी कशी करावी, तर 64 योगिनी तयार करून एक पाट घ्यायचा, त्याच्यावर आसन टाकायचं, 8 कलशांची स्थापना करायची, त्याच्यानंतर 64 योगिनीचं आव्हान करायचं, थोडे तांदूळ टाकायचे, प्रत्येक तांदूळावर 64 योगिनी ठेवायच्या आणि 64 योगिनीचं आव्हान करायचं, मा दुर्गेचं आव्हान करायचं आणि जेवढे कलश स्थापना आपण केलेले आहे त्या कलशाची पूजा करायची आहे. आणि पूजा केल्यानंतर आपल्या पितरांचा जे आपले पूर्वज जे आहेत त्यांच्या नावानं पितराचं जे स्तोत्र आहे नित्यसेवामध्ये ते एक वेळा पठण करायचं आहे. पितरांच्या नावानं एक दिवा प्रज्वलित दक्षिण दिशेला घराच्या बाहेर किंवा घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे आणि धूप दीप लावून आपल्याला 64 योगिनी मातेची माता दुर्गाची पूजा करायची आहे. कारण ही जी पूजा आहे तर ही पूजा प्रत्येक आईनं आपल्या मुलासाठी का करावी, त्याच्या जीवनामध्ये सर्व सुखाचा दिवस, प्रत्येक दिवस त्याचा सुखाचा, त्याचं आयुष्य सर्व सुखासाठी जाण्यासाठी हा एकमेव दिवस आहे. आणि या दिवशी दर शुक्रवारी आपण जिवंतिका माताचं पूजन करतो, तर या दिवशी हा शेवटचा दिवस म्हणजे आदल्या दिवशी आलेला असतो, म्हणून या दिवशी जिवंतिका मातेचा फोटोची सुद्धा पूजा केली जाते. कारण हा जो दिवस आहे पिठोरी अमावस्याचा 22 तारीख म्हणजे शुक्रवार येते आणि 23 तारीख म्हणजे शनिवार येतो. तर 22 तारखेला जिवंतिका मातेचं पूजन आपल्या होणार आहे, पण त्या दिवशीसुद्धा जिवंतिका मातेचं पूजन केलं जातं. तर अशा प्रकारे आपल्याला धूप दीप लावून आपल्याला पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे जे काही पिठाचे नैवेद्य बनवलेले आहेत, खीरपुरीचा खूप महत्त्वाचा नैवेद्य असतो, तर तो नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आपल्या मुलांना दर्शन घ्यायला लावायचं, जी पूजा मांडणी केलेली आहे मुलांच्या हाताने दर्शन घ्यायचं आहे, मुलांना दर्शन करायला लावून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि अशी पूजा झाल्यानंतर शक्यतो या दिवशी पिठापासून जेवढे पदार्थ तुम्ही बनवू शकाल तेवढे पदार्थ बनवणं खूप शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर खीर आणि पुरी जे पदार्थ बनवलेले आहेत तर अशी पद्धत आहे की ते पदार्थ आपल्या डोक्यावर घ्यायचे आणि डोक्यावर म्हणजे हात ठेवायचा त्या पदार्थावर, पदार्थ झाकून ठेवायचे आणि डोक्यावर घेऊन अतिथी कोण आहे असं म्हणून आपल्या मुलांना पाठीमागे उभं करायचं आणि त्यांनी म्हणायचं मी आहे, त्याचं नाव सांगायचं आणि ते पदार्थ घ्यायचे, परत त्याने डोक्यावर घ्यायचं आणि त्याने पण तेच म्हणायचं. परत जे आपले मुलं आहेत तर त्यांना आपल्या घरामध्ये आपल्या पाठीमागे उभं राहून ही अशी पूजा करायची आहे. ही पूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख शांती राहावी, आपल्या मुलांना प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त व्हावं, आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. ही पिठोरी अमावस्याची साधी आणि सोपी पूजा आहे आणि ही पूजा आपल्या चॅनलवर मागच्या वर्षी मी टाकलेली आहे, म्हणून मी केली नाही, कारण कसं मी एवढी मेहनत करते, एवढी पूजा करते, 3-3 4-4 तास जातात आणि एक व्हिडिओ बनवण्यासाठी 8 ते 9 तास जाऊनसुद्धा 10 किंवा 15 किंवा 25 किंवा 100 लोकं बघतात, कोणी लाईक करत नाही, कोणी कमेंट करत नाही. म्हणून या आजच्या मी असं ठरवलं की एवढी मेहनत असते, एवढं मी म्हणजे पूजेला जे सामान आणते तर ते देवाला जाते, मला त्या पूजेच्या सामानाचं काय एवढं वाटत नाही, पण एवढी मेहनत करूनसुद्धा 10 म्हणजे 8,000च्या वर माझे सबस्क्रायबर आहेत, 8,000 माझी फॅमिली झालेली आहे, त्याच्यातून 50 किंवा 100 लोकं व्हिडिओ बघत असतील तर एवढी मेहनत कशाला करायची, म्हणून मी ही तोंडी पूजा तुम्हाला सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, ही पूजा करायची आहे. आणि अतिथी कोण आहे, हे अतिथी कोण आहे असं विचारल्यावर आपल्या मुलांना उत्तर द्यायचं मी आहे म्हणून. हे असं जेवण जे बनवलेलं आहे ते जेवण डोक्यावर घेऊन अतिथी कोण आहे असं विचारायचं आहे. ही पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की सायंकाळी कुठल्या पण एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं, पिंपळाच्या झाडाखाली जाऊन आपल्याला पाणी अर्पित करायचं आहे पिंपळाच्या झाडाला आणि त्याच्यानंतर पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, पिंपळाच्या झाडाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला 7 परिक्रमा करायची आहे. 7 परिक्रमा करून झाल्यानंतर आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि एक दिवा किंवा 5 दिवा आपल्याला दीपदान करायचे आहे. तो जो नैवेद्य घरी बनवलेला आहे तोच नैवेद्य आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये ठेवायचा आहे आणि महादेवाला पण सुद्धा प्रार्थना करायची आहे आणि 1 किंवा 5 दीपदान कोणत्याही वाहत्या नदीमध्ये आपल्याला दीपदान करायचे आहे. हे पिठोरी अमावस्याचा हा उपाय खूप प्रभावशाली उपाय आहे. पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो, म्हणजेच माता लक्ष्मीचा, असं म्हणतात की ब्रह्मा विष्णू महेश्वरांचा सुद्धा वास असतो. म्हणून अमावस्याच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या मुलाला कोणत्याही प्रकारची बाधा नाही होऊ म्हणून, बऱ्याच लोकांचे मुलं वाचत नाहीत, त्याच्यासाठी ही पिठोरी अमावस्याचा हा सण साजरा केला जातो, हे व्रत केलं जातं. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ.